MAHUR तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या पाड्यावर सध्या दंडार लोकनृत्याची धूम सुरू आहे. दंडार ही लोककला आदिवासी समाज बांधवांची एक ओळख नसून हा कला प्रकार माहिती तंत्रज्ञानाच्या युगातही आदिवासी बांधवांनी जपून ठेवला आहे. आदिवासी संस्कृती संवर्धनाबरोबर समाज जोडणाऱ्या दंडार या लोकनृत्याची लोकप्रियता माहिती तंत्रज्ञान युगात आजही टिकून आहे. सद्यस्थितीला मनाला भुरळ घालणारी मनोरंजनाची व समाज प्रबोधनाची साधने घरोघरी पोहोचली आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. माहिती तंत्रज्ञान युगात नवी क्रांती झाली तरीही आदिवासी समाजाचा सांस्कृतिक वारसा जोपासणाऱ्या दंडार लोकनृत्याची आवड आजही पूर्वीसारखीच आहे. विजयादशमी दिनी समाज प्रमुख म्हणजे महाजनांच्या घरी समाज बांधवांची बैठक घेतल्या जाते, तेव्हा दंडार हे लोकनृत्य बसविण्याचा निर्णय होतो. दसरा ते दिवाळी या कालावधीत दररोज सायंकाळी महाजनांच्या दरबारी या नृत्याची तालीम घेण्यात येते. विरंगुळा व मनोरंजन म्हणून हौसे नवसे येथे हजेरी लावून उत्साह द्विगुणित करतात. माहितीगार व जाणकारांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पात्र वठविणाऱ्या कलाकारांची निवड केली जाते. वीस ते पंचवीस कलाकार यात सहभाग नोंदवितात. या तालीमीत कौटुंबिक कलह, किरकोळ वाद, रुसवे फुगवे ही कटुता नाहीशी होते. समाजात एकतेचे निकोप वातावरण तयार होते. वाद्यसंगीतासाठी ढोल, ढोलक, तुडमुडी, बासरी, डफ, मृदुंग, घुंगरू, टाळ आदी साहित्याचा वापर केला जातो. उपजत कलागुणांची आदानप्रदान व्हावी व कलागुणांना वाव मिळून समाज जोडला जावा म्हणून पाहुणे बनून कलाकार मंडळी आजूबाजूच्या गावात जाऊन मनोरंजन करण्याची परंपरा आहे. दिवाळीनंतर समारोप करताना गोळा झालेल्या मिळकतीतून गावात स्नेहभोजनाचा कार्यक्रम घेण्यात येतो. कामधंदा, नोकरी किंवा शिक्षणासाठी शहरी संस्कृतीत वाढणाऱ्या आदिवासी समाज बांधवांना गावखेड्यातील आपली संस्कृती दिवाळीनिमित्त गावात आल्यावर दंडार या लोकनृत्याच्या माध्यमातून पाहावयास मिळते. त्याच्या मुलाबाळावर याचे चांगले संस्कार होतात. म्हणून दंडार लोकनृत्याची लोकप्रियता टिकून असल्याचे मत वानोळा येथील प्रतिष्ठित नागरिक आनंदराव कुडमेते, माध्यमिक शिक्षक देवराव आरके, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नितेश बनसोडे यांनी व्यक्त केले.
MAHUR तालुक्यात सध्याला दिवाळीच्या उत्सवाबरोबरच आदिवासी बांधवांचा सांस्कृतिक जपलेला वारसा दंडार लोकनृत्य आदिवासी बांधवांच्या पाड्यावर पाहायला मिळत आहे. दिवाळी उत्सव आणि दंडार या लोकनृत्याचा आनंद ग्रामीण भागातील नागरिक घेत आहेत. दंडार लोकनृत्य माहिती व तंत्रज्ञाना तंत्रज्ञानाच्या युगातही सद्यस्थितीला टिकून असल्याचे पाहायला मिळत आहे.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, Vidarbha news, MAHUR.